स्वर्गीय आमदार कामगार नेते सहकार महर्षी काकासाहेब थोरात यांना दौंड पुरस्कार जाहीर. दौंड तालुक्यातील बोरी पारधी गावचे सुपुत्र स्वर्गीय माजी आमदार कामगार नेते काकासाहेब थोरात यांना दौंड रहिवासी संघ हडपसर यांच्या वतीने दौंड भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार माजी आमदार रमेश थोरात यांच्या हस्ते देण्यात आला. त्याप्रसंगी माजी व्हाईस चेअरमन भीमा सहकारी साखर कारखाना पाटस आनंददादा थोरात व अभिषेकदादा थोरात यांच्या स्वाधीन करण्यात आला. त्याप्रसंगी पी डी सीचे संचालक सुरेश घुले, इंद्रजित जगदाळे, सहकार महर्षी काकासाहेब थोरात पतसंस्थेचे उपाध्यक्ष रघुनाथ सलगर, नितीन दोरगे, संतोष दोरगे याचबरोबर दौंड रहिवासी संघाचे अध्यक्ष महेंद्र जगताप, सचिव जी के थोरात सर, सदस्य संजय जाधव, दादासाहेब थोरात हे आदी सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके, दौंड.